हॅलो, हाय, मी Sandhya Kulkarni. आज खरं म्हणजे ना घरात पाक ऑलरेडी तयार आहे आणि म्हटलं काय करावं ना त्या पाकाचं, सुधारच फार या दिवसाचा कोण नको वाटत ना सगळ्यांना, म्हणून म्हटलं काय करावं काय करावं हा विचार केला. म्हटलं चला पाकातल्या चिरोट्या करूया आणि ती रेसिपी तुम्हाला दाखवूया म्हणून ठरवलंय. आता पाकातले चिरोटे मी करते आणि तुम्हाला दाखवतेय रेसिपी कशी करायची ती पाकातले चिरोटे. चला आपण करूया आता पाकातले चिरोटे. चला आता सांगते मी पाकातल्या चिरोट्याला लागणारं साहित्य. थोडं मीठ लागते, किंचित मीठ टाकायचं आणि हे मैदा आहे हा, आणि हे तेल किंवा तूप, तुम्ही तूपही वापरू शकता, तेलही वापरू शकता. आता मी दाखवतीये की पाकातल्या चिरोट्या कशा करायच्या. चला हे बघा, मोहन घालायचं असते, त्याच्याशिवाय ना ते अशा कुरकुरीत होत नाही पाकातल्या चिरोट्या. म्हणून मी आता कढई ठेवली आहे आणि आता मी मोहन घाल हे करते, तेल थोडं गरम करून घेतेय. तेल तूप तुम्ही काही पण वापरा, पण आमच्याकडे जरा जास्त आम्ही तेल वापरतो. थोडं मी तेल घेतलंय, तोपर्यंत मी इकडे हे एक मोठी वाटी ना मैदा घेऊन ठेवलाय. तेल गरम होतंय, याच्यात किंचित मी मीठ घालतीये. थोडं मीठ घातलंय. खरं म्हणजे काय, पाकातले चिरोटे असे असतात ना, आता या दिवसाचं थंडीचं जरा गोड खावंच वाटते म्हणून करते. आणि पाक ऑलरेडी माझ्या घरात तयार आहे, म्हणून म्हटलं आता पाक तयार आहे, काय करावं त्या पाकाचं मला काही कळत नव्हतं. म्हटलं मग चला चिरोट्याच करू आणि तुम्हाला पण दाखवू, म्हणून मग ठरवलं चिरोट्या करायचं. चला आता बहुतेक हे बहुत झालं असेल माझं, तापलं असेल, थोडं तापायचं आहे अजून. याला मोहन घातलं ना की मग ह्या खुसखुशीत होतात. कोणी ना नुसत्याच खातात त्या, अशा बिस्किटासारख्या लागतात त्या, मग नुसत्या खातात कोणी, मग पाकात टाकून पण खाते, छान लागतात त्या. लहान पोरं तर खूप आवडीनं खातात पाकातल्या चिरोट्या. आणि गोड ज्यांना गोड आवडते ते मग पाकात टाकून खातात, तर तशा खाल्ल्या तरी चालते. तेल तापतंय, हे बघा, हे बघा, हे तेल असं असं छान तापलंय. इकडचा हा गॅस बंद करते.
याची ना अशी हे झालं पाहिजे, हे मूठ अशी ओढल्या गेली पाहिजे. तुम्हाला दाखवते मी. हे छान असं चोळून घ्यायचं, दोन्ही हाताने चोळायचं छान. हे बघा, हे ना असं छान मळून घेतलं ना की मग याची मी तुम्हाला हे बघा आता हे असा गोळा तयार होतो याचा. चला आता हे लाडू सारखं असं छान गोल होतं याचं. हे बघा मूठ वळते, हे पूर्ण गोळा होतोय. आता मी याच्यात पाणी घालतीये. हे आता भिजलंय छान. हे मुरत ठेवलं तरी चालते किंवा मग पटकन केलं तरी चालते. रवा जर असला ना याच्यामध्ये, बरेच जण याच्यात रवा घालतात, मग रवा घातला ना तर मग ते मुरत ठेवावं लागते थोडं, कारण रवा मुरत नाही ना पटकन, असं हे होत नाही. हे मैद्याचं असल्यामुळे पटकन केलं तरी चालते, म्हणून मी आता हे लगेच करणार आहे. हे बघा, हे छान भिजवते. तेल घातल्यामुळे ना तो अजिबात हाताला चिटकत नाही. मोहन घातलं ना त्याला, त्याच्यामुळे तो अजिबात हाताला चिटकत नाही आता. आता आपला गोळा तयार आहे. मी आता तुम्हाला पुढचं दाखवते. हे बघा, आता हा आपला भिजवलेला गोळा तयार आहे. पण याचे अशा लेअर ना मोकळे मोकळे झाले पाहिजे, म्हणून मी ना आता हा थोडा मैदा घेतलाय, याच्यामध्ये हे तेल घालतीये. साधं आपलं थंड तेल घालायचं आणि हे सगळं मिक्स करतेय. यानं ना आपले जे आपण चिरोट्या करू की नाही त्याचे लेअर सगळे मोकळे होतील. हे बघा, हे बघा, पूर्ण तयार आहे आता आपलं. आता मी तुम्हाला दाखवते इकडे तेल ठेवलंय मी गरम करायला, कारण तळायचे आहेत ना त्या म्हणून. आणि इकडे म्हणजे ऑलरेडी पाक तयार आहे ना, तो आता ठेवलाय मी. आता मी हे लाटतीये.
याच्यानं जितके पुढं असे पडतील ना लेअर, तितके हे छान होतात आणि चवीला पण मग छान लागतात, खुसखुशीत लागतात त्या. हे बघा, आता ही आपली पोळी तयार आहे. आता मी ना हे मैदा आणि तेल घेतलं होतं ना, ते त्याला सगळं लावती असं. यांना ना लेअर अगदी मोकळे मोकळे होतात, पूर्ण असे पूड पूड दिसतात. हे बघा, आता हे घालते, असं करते. ह्याच्या पूर्ण अशा सगळ्या घड्या करून घ्यायच्या. जिथे आपल्याला कमी वाटलं ना तिथे मग हे परत थोडं लावायचं. हे बघा, आणि आता हे कट करून घ्यायचं. असे आपल्याला जेवढे पाहिजे ना चिरोटी तेवढं हे कट करायचं. मोठी छोटी मोठी आपल्या अंदाजानं कट करून घ्यायचं हे सगळं. हे बघा, आणि हे बघा, हे याला पुढं दिसतील तुम्हाला, हे बघा लेअर दिसतील. आता मी लाटल्यावर तुम्हाला दिसतीलच परत. हे बघा, लाटताना ही सरळ नाही लाटायची, दाखवते मी तुम्हाला कशी लाटायची ही, म्हणजे आपले पुढं लेअर सगळे मोकळे होतील. हे बघा, लाटताना अशी नाही लाटायची, ही अशी लाटायची बघा. म्हणजे बघा हे आपलं सगळे मोकळे दिसतात लेअर. पातळ तुम्हाला जसे पाहिजे ना असं तुम्ही छोटं मोठं करू शकता. हे याच्यात ना कोणी कलर पण हे करते, कलरच्या पण करतात, त्या छान वाटतात. लहान मुलं असले की कलरचे छान वाटतात त्यांना खायला ते.
किंवा मग कोणी पाकात कलर टाकतात. बघा आता हे आपल्या तयार आहेत सगळ्या. माझं तेल जरा जास्त तापलंय, मी थोडा गॅस कमी करते. बघा आता मी हे तळतीये. हा पाक ना एक ताराचा झाला पाहिजे. हा थोडा पातळ होता म्हणून उकळायला ठेवलाय मी. एक तारी पाक लागतो याला. हे छान कुरकुरीत होऊ द्यायच्या, काढायची घाई नाही करायची. एक साइड ना झाल्या की मग ह्या सगळ्या पलटायच्या. हे बघा, थोड्याशा लाल होऊ द्यायच्या, त्या तांबूस रंगाच्या होऊ द्यायच्या. तोपर्यंत हा पाक तयार होतो माझा. एक तारी पाक लागतो याला. ह्या अशा झाल्या पाहिजे. आता छान ह्या कुरकुरीत झालेत. आता ह्या काढून घेते. आणि लेअर पण बघायचे खूप मोकळे झालेत, बघून घ्या, असे खूप मोकळे झालेत. हे बघा, याचे पूर्ण लेअर आहेत ना, हे कसे मोकळे झालेत बघा. आणि कुरकुरीत, अजून हे गरम असूनही एवढ्या कुरकुरीत आहे, थंड झाल्यावर हे किती कुरकुरीत होतील. हे बघा, आता ह्या पाकात टाकायच्या. हे बघा, आता हा पाक माझा ऑलरेडी तयार आहे. हे बघा, याला असा पाक लागतो, एक तार असा याचा पडला पाहिजे. हे बघा, बघा, हे बघा, असा थेंब पडला ना, पळीमधून थेंब पडला की त्याचा तार असा सुटला पाहिजे. बघा, असा हा एक तारी पाक माझा आता तयार आहे. आता मी हा गॅस बंद करते आणि हे याच्यामध्ये टाकते.
आता ह्या हळूहळू मुरतील. मी गरम याच्यात त्याच्यासाठी टाकले, हे पटकन मुरल्या पाहिजे याच्यासाठी मी हे गरम याच्यात टाकले. अर्धा तासापर्यंत ह्या छान मुरून जातात आणि मग आपल्या पाकातल्या चिरोट्या तयार आहेत. चला, झाल्या माझ्या आता पाकातल्या चिरोट्या. खरं म्हणजे ना पाक उरलेला होता आणि त्याचं काय करावं मोठा प्रश्न पडला होता मला की आता पाकाचं काय करू काय करू. मग ठरवलं <clears throat> की चला आता चिरोट्या कराव्यात. म्हणजे पाक पण संपला आणि मुलांना खायला पण काहीतरी झालं. आणि या दिवसाचं ना दुपारचं काहीतरी खायला लागते. उन्हाळ्याचं थंड खूप लागते, पण या दिवसाचं थोडंसं असं गरम गरम गोड असं बरं वाटते पोरांना, चमचमीत असलं की बरं वाटते. म्हणून मग पाकाच्या चिरोट्या ठरवल्या होत्या मी. खरं म्हणजे तुम्हालाही दाखवणं झाल्या आणि माझं पण काम, म्हणजे पाक माझा संपला, विशेष म्हणजे पाक माझा संपला. आता मी खाऊन दाखवते बरं का तुम्हाला कशा झाल्या माझ्या पाकातल्या चिरोट्या. मी फार गोड खात नाही. छान झाले बरं का, खूप छान झाले. आणि ते पूर्ण पाक गरम टाकल्यामुळे ना पूर्ण पाक मुरलाय त्याच्यामध्ये. छान झाल्या पाकातल्या चिरोट्या. मी तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी दाखवत जाईल. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि मला कमेंट करा. बाय.